हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार 1 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. त्या ट्विस्टला काही लिमिटच राहिली नाहीये आणि एक ट्विस्ट तर खूप भारी आहे. मग नेमकं घडलंय तरी काय? तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की चक्क गौतम हा सरकारच्या तावडीतून सुटलाय. सरकारच्या कालकोठडीतून तो सुटला आणि सखी सदन चाळीमध्ये पोहोचला आणि तो सखीला संपूर्ण सत्य सांगणार आहे. मग गौतम हा सगळं सत्य सखीला सांगू शकेल का की आपल्या घरात जी राहते ना सरकार, ती तुझी खरी आई तेजस्विनी नाहीये, तर ती मनस्विनी आहे, तुझी मावशी आहे. आणि मनस्विनीने तेजस्विनीला मागील 25 वर्षांपासून कोंडून ठेवलंय, तिचा छळ करतीये. मग हे सत्य गौतम सांगणार का की सरकार असा काहीतरी डाव टाकणार ज्यामुळे गौतमची सुद्धा बोलती बंद होईल? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच गौतमचा फोन कट झाल्यामुळे सखी खूप टेन्शनमध्ये असते. ती कान्हा आणि किरणला सांगते की काका म्हणत होता की काहीतरी lapandav खेळला जातोय आपल्याबरोबर. तर किरण म्हणतो, lapandav? आपले सानप काका सुद्धा जेव्हा पिऊन टून असतात ना तेव्हा काहीतरी lapandav लपाछपी असंच बोलत असतात. तर कान्हा म्हणतो, अरे किरण, मग आपले गौतम काका तरी कुठे शुद्धीत असतात, दिवसभर पिऊन टूनच असतात ना, त्यामुळेच ते lapandav असं काहीतरी बोलले असतील. पण सखीला मात्र हे पटत नाही. कान्हा आणि किरण गौतम काकाची चेष्टा करतात. सखी टेन्शनमध्ये असते आणि गौतमला पुन्हा पुन्हा फोन करते, पण गौतमचा फोनच लागत नाही आणि सखी ही टेन्शनमध्ये आतमध्ये निघून जाते. तेव्हा कान्हा आणि किरण हे दोघे बोलतात की आपण सखीला वेड्यात काढण्यासाठी तिला टेन्शन येऊ नये म्हणून हे सगळं बोललो, परंतु मला खूप काळजी वाटतीये की गौतम असं का बोलला असेल, त्याच्यावर कोणतं संकट तर आलं नसेल ना. हे प्रकरण खूप सिरियस दिसतंय आणि आपण हे सगळं शोधून काढायला हवं असा विचार कान्हा आणि किरण करतात. तर दुसरीकडे सरकार ही तिच्या कालकोठडीत असते. तिने गौतमला आणि तेजस्विनीला डांबून ठेवलेलं असतं. सरकार गौतमवर चिडून म्हणते, तू माझा खेळ संपवणार का? माझं सत्य सगळ्यांसमोर आणणार का? पण माझा खेळ संपवण्याआधीच मी तुला संपवणार. तू माझं सत्य जगाला सांगण्यासाठी तू जिवंत तर राहायला पाहिजे ना, आणि मी तुला काही जिवंत राहू देणार नाही, मी तुला जगू देणार नाही, असं म्हणून सरकार एखाद्या राक्षसासारखी जोर जोरात हसू लागते. तेजस्विनी चांगलीच घाबरते. सरकार गौतमचा चेहरा जोरात पकडते आणि म्हणते, तुला काय वाटलं, तू माझा पाठलाग करशील, माझं सत्य जाणून घेशील की मी मनस्विनी आहे, मी तेजस्विनी नाहीये, मी तेजस्विनीची जागा घेतलीये, तिला कोंडून ठेवलंय आणि तू हे सगळं सत्य जाणून घेशील आणि मग सगळ्या जगाला जाऊन सांगशील की ही बाई पहा किती खोटाडी आहे, किती कपटी कारस्थानी आहे, आणि सगळं जग तुझं ऐकेल आणि मी ते होऊ देईल का? मी असं कधीच होऊ देणार नाही. मी तुला आणि तुझ्या वहिनीला आता कायमचं येथेच डांबून ठेवणार, तुम्ही दोघांनी येथेच राहा आणि तुमच्या नवीन आयुष्याला सुरुवात करा. तसंही तुझी वहिनी मागील 25 वर्षांपासून येथेच आहे, तू सुद्धा तिच्याबरोबर राहा, दोघे येथे सडून सडून मरा असं म्हणून सरकार या दोघांवर खूप चिडते. गौतमला चांगलाच राग आलेला असतो, पण गौतम काहीच बोलत नाही. तेजस्विनी सुद्धा खूप घाबरलेली असते. जे माझ्याबरोबर घडलं मागील 25 वर्षांपासून या सरकारने मला येथे सडवलंय, मला कोंडून ठेवलंय, तेच आता गौतम बरोबर घडणार की काय म्हणून तेजस्विनी खूप घाबरलेली असते. सरकार तेजस्विनीकडे पाहते आणि म्हणते, तुला तर खूप आनंद झाला असेल ना, तुला असं वाटलं असेल की माझा तारणहार आला, शेवटी माझं दुःख संपलं आणि मला सरकारच्या या कालकोठडीतून कुणीतरी बाहेर घेऊन जाईल, माझं सत्य जगासमोर आणेल, माझ्या सखीशी माझी भेट होईल, माझ्या कुटुंबाशी माझी भेट होईल. पण तेजस्विनी, असं काहीच घडणार नाहीये. तू तर या कालकोठडीतून कधीच बाहेर निघणार नाही, पण मी या गौतमला सुद्धा या कालकोठडीतून कधीच बाहेर येऊ देणार नाही, त्याला येथेच डांबून ठेवणार. गौतम खूप चिडतो तर तेजस्विनीलाही राग येतो. तेजस्विनी सरकारला म्हणते, मनस्विनी, तुला असं वाटतं की तू सर्व शक्तिमान आहे, पण तू एक तुच्छ मनुष्य आहेस आणि प्रत्येकाची कर्म त्याच्यावर मागे फिरून येतातच. आज ना उद्या तुझ्या पापांचा सुद्धा घडा भरणार आहे. आज माझी वेळ वाईट आहे, गौतम भाऊजींची वेळ वाईट आहे, म्हणून तू आम्हाला धमक्या देतेस, आम्हाला इथे डांबून ठेवलंय, पण एक ना एक दिवस आमची वेळ बदलेल, आमची वेळ चांगली सुरू होईल आणि तुझी वाईट वेळ सुरू होईल. जसं कंसला वाटायचं की तो सर्व शक्तिमान झालाय, तो काहीही करू शकतो, देवाला सुद्धा त्याने मारलंय, परंतु देवाची लीला ही साध्या माणसाच्या लक्षात नाही येत. तुझा सुद्धा नाश करण्यासाठी, तुझा वध करण्यासाठी देवाने अवतार घेतला असेल. तो देवाचा अवतार लवकरच आपल्या समोर येईल आणि तुझ्यासारख्या पाताळयंत्री बाईला, राक्षसाला कायमचं संपवून टाकेल, एवढं मात्र नक्की. तू मला खूप त्रास दिलाय मनस्विनी, माझी जागा घेतली, माझी सख्खी जुळी बहीण असताना सुद्धा तू माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं, माझी जागा घेतलीस, माझ्या लोकांना माझ्या विरुद्ध भडकून दिलंस, त्यांना माझ्यापासून दूर केलं, माझ्या नवऱ्याला मारून टाकलं, माझ्या मुलीला लहानपणापासून त्रास दिला, माझ्या कुटुंबातील प्रत्येकाला त्रास दिला, परंतु या पापांची शिक्षा तुला मिळणारच, तुला या पापांची फळं भोगावी लागणारच मनस्विनी. हे ऐकून सरकार खूप चिडते. तेजस्विनी तिला शिव्या शाप देतच असते. तेव्हा सरकार ही आपल्या गुंडांना म्हणते, मला यांचा मेलोड्रामा नाही पाहायचा आहे, एक काम करा, या दोघांना येथे असंच डांबून ठेवा. तसंही मागील अनेक वर्षांपासून त्यांची भेट झाली नव्हती, त्यांना खूप गप्पा मारायच्या असतील, त्यांना गप्पा मारू द्या आणि हा गौतम येथून सुटला नाही पाहिजे अशी ती आपल्या गुंडांना वॉर्निंग देते आणि तेथून निघून जाते. त्यामुळे तेजस्विनी खूप दुःखी होते, रडू लागते. माझ्याबरोबर जे घडलं ते आता गौतम बरोबर घडणार म्हणून तिला वाईट वाटत असतं. तर गौतम टेन्शनमध्ये असतो की आता पुढे काय घडणार, येथून कसे सुटायचं याचाच विचार तो करत असतो. तर इकडे सखी पाण्याचा हंडा घेऊन घरी येते.
तेवढ्यात एक बाई तिच्या मागे मागे येते आणि म्हणते, सखी आज मला उठायला खूप उशीर झाला, त्यामुळे पाणीही नाही भरलं, मुलांना शाळेत जायचंय, स्वयंपाक करायचा आहे, शाळेचे डबे बनवायचे, सगळी कामं राहिलीत, तू मला एक हंडा पाणी देशील का? सखी ही लगेचच या बाईला एक हंडा पाणी देऊन टाकते. ही बाई पाणी घेऊन निघून जाते. तर कान्हाला मात्र हे पटत नाही. कान्हा सखीला म्हणतो, काय सखी मॅडम, आपण एवढ्या मेहनतीने पाणी भरलं, तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी एवढा मोठा ड्रम भरून ठेवला आणि तुम्ही असंच पाणी वाटताय, मग आपल्याला पाणी कसं राहील? तर सखी कान्हाला समजावून सांगते, कान्हा पाण्याबद्दल माझं तुझं नसतं आणि पाणी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, माणसाची मूलभूत गरज आहे, ती तर आपण भागवलीच पाहिजे ना. आणि जेव्हा मी या चाळीत नवीन आले होते ना, सगळ्यांनी मला खूप मदत केली होती, मला सांभाळून घेतलं होतं, मग आता मी त्याची परतफेड करतेय असं समज आणि मला या चाळीत सगळ्यांना मदत करायची आहे, ज्याला काही मदत लागेल ती मी नक्कीच करेल. आणि सखी तिची इतर कामं करू लागते. कान्हा विचार करतो, ही सखी वेगळी आहे, सखी कामात नाहीये, सखी सदन चाळीतील सखी झालीये. आणि तो खूप खुश होतो, स्माईल करू लागतो. इकडे सरकारच्या गुंडांनी तेजस्विनीला बांधून ठेवलेलं असतं, तसंच गौतमला सुद्धा बांधून ठेवलेलं असतं. हे दोघे समोरासमोरच असतात. तेव्हा तेजस्विनी गौतमला सांगते, गौतम भाऊजी, काही दिवसांपूर्वी जेव्हा सखीला रक्ताची गरज होती ना, तेव्हा मीच हॉस्पिटलमध्ये आले होते आणि सखीला रक्त दिलं होतं. हे ऐकून गौतमला आश्चर्य वाटतं. तो सांगतो, हो वहिनी, तेव्हा मला काहीतरी गडबड आहे असं वाटलं होतं, कारण सरकारने आधी सखीला रक्त द्यायला नकार दिला होता, पण त्यानंतर ती आली आणि तिच्याबरोबर एक नर्स सुद्धा होती. मला तेव्हाच संशय आला होता की काहीतरी गडबड आहे, पण मला तेव्हा काही कळू शकलं नाही. मला जर तेव्हा कळालं असतं ना, तर मी सगळ्यांसमोर तुला आणलं असतं आणि त्या सरकारचं सत्य तेव्हाच उघड झालं असतं. तर तेजस्विनी खूप दुःखी होते आणि म्हणते, त्या सरकारने आपल्या सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलंय. खरंच सरकार खूप वाईट आहे. सरकारने माझी जागा घेतली, त्यानंतर माझ्या नवऱ्याला, तुमच्या राघवदादाला देवाघरी पाठवलं, तुम्हाला दारूच्या व्यसनाच्या आहारी पाडलं, उर्मिलाला स्वतःच्या हातचं बाहुलं बनवलं, त्या बिचाऱ्या मीनाक्षीच्या बाळाचा जीव घेतला आणि परशुराम भाऊजीला आपलं गुलाम बनवलं. तिने आपल्या संपूर्ण कुटुंबाला त्रास दिलाय आणि एक ना एक दिवस तिला तिच्या पापांची शिक्षा भोगावीच लागणार आहे. तिचा अंत जवळ आलाय. तर गौतम म्हणतो, हो वहिनी, आता आपण या कालकोठडीतून बाहेर पडायचं, तिच्या तावडीतून सुटायचं आणि तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर यायचंय. हे ऐकून तेजस्विनीला मोठा धक्काच बसतो. तेजस्विनी म्हणते, नाही भाऊजी, मी तुमच्याबरोबर नाही येऊ शकत, कारण मी जर येथून बाहेर पडले ना तर सरकार सखीला जिवंत नाही सोडणार. तिची माणसं सगळीकडे. तिने मला धमकी दिली की ज्या दिवशी मी या कालकोठडीच्या बाहेर पडेल ती सखीला मारून टाकेल. त्यामुळे तुम्ही बाहेर जा, सखीची काळजी घ्या, पण मला येथून बाहेर नेऊ नका. पण गौतमने मात्र ठामपणे ठरवलेलं असतं की तो तेजस्विनीला बाहेर नेणारच.
तर दुसरीकडे कान्हा आणि सखीचा मात्र एन्जॉय सुरू असतो. दोघेही पाणी भरायला आलेले असतात. त्यांच्या घरातील पाणी भरून झालेलं असतं, पण आता ते दाभाडे मावशीला पाणी भरून देत असतात. दोघांच्याही डोक्यावर हंडे असतात आणि कान्हा हा गवळणीसारखं ॲक्टिंग करत असतो, गाणी म्हणत असतो. सखी हे पहिल्यांदाच पाहते आणि त्याच्याकडे पाहून खूप खुश होते. तसंही मुलींना असे नखरे करणारे मुलं खूप आवडत असतात, त्यामुळे सखीला सुद्धा हे खूप क्यूट वाटतं आणि सखी त्याच्याकडे पाहून हसत असते. या कान्हाने आपला किती मोठा विश्वासघात केलाय हे सगळं विसरून ती आता हळूहळू कान्हाच्या प्रेमात पुन्हा पडतीये एवढं मात्र नक्की. कान्हाच्या गवळणी सुरू असतात. तेवढ्यात एक बाई तेथे येते आणि म्हणते, सखी मला एक हंडा पाणी देशील का? तर सखी म्हणते, मी आता दाभाडे मावशींना पाणी भरून देतीये. तर ही बाई म्हणते, मी दाभाडे मावशीकडे पाणी भरायला जाणार, त्यापेक्षा तूच मला एक हंडा देना, म्हणजे माझे कष्ट थोडे वाचतील. सखी तिला हंडा देणार, इतक्यात कान्हा तिला एक हंडा देतो. त्यामुळे ही बाई खूप खुश होते. भाऊ असावा तर तुझ्यासारखा असं म्हणून ती तेथून निघून जाते. कान्हा पुन्हा एक हंडा घेऊन येतो आणि गवळणीची ॲक्टिंग करू लागतो, एन्जॉय करू लागतो. त्यामुळे सखी खूप खुश होते. सखी त्याचं कौतुकसुद्धा करते की खरंच कान्हा तू माझं शिकलाय वाटतं, जसं मी ताईची मदत केली, त्यांना पाण्याचा हंडा दिला, ते पाहूनच तू इन्स्पायर झालाय ना. कान्हा म्हणतो, मग आता चांगल्या गोष्टींपासून इन्स्पायर व्हायलाच हवं ना. दोघेही स्माईल करतात. कान्हा पुन्हा गवळणी गाऊ लागतो, तशी ॲक्टिंग करतो, त्यामुळे सखी खुश होते आणि दोघेही दाभाडे मावशीकडे जातात. तर इकडे तेजस्विनी ही गौतमला समजवण्याचा प्रयत्न करत असते. गौतम भाऊजी, तुम्ही मला इथून बाहेर नेऊ नका, मला येथेच राहू द्या. तर गौतम म्हणतो, नाही वहिनी, मी तुला इथून बाहेर नेणारच, कारण आजपर्यंत त्या सरकारने तुला खूप त्रास दिलाय आणि सगळ्यात आधी आपण सखीकडे जायचं. दोघे आपण सखीकडे गेलो की सखीला सगळं सत्य सांगायचं की त्या घरात जी सरकार आहे ती तुझी खरी आई नाहीये, मी तुझी खरी आई आहे. आणि मग सरकारचं कटकारस्थान संपूर्ण जगासमोर आणायचं आणि तिला तिच्या पापांची शिक्षा द्यायची. तेजस्विनी रडू लागते आणि गौतमला विचारते, गौतम भाऊजी माझी सखी कशी आहे? गौतम सांगतो, सखी अगदी तुझ्यासारखीच खूप सुंदर आहे, मन मिळाऊ आहे, चांगल्या स्वभावाची आहे, दुसऱ्यांची दुःख तिला सहन होत नाही, पण तिला आयुष्यात कधीच प्रेम मिळालं नाही. जेव्हापासून सरकारने तुझी जागा घेतली ना तेव्हापासून ती आईच्या प्रेमाला तरसलीये. आईने एकदा प्रेमाने मायेने माझ्या डोक्यावरून हात फिरवावा, मला तिच्या कुशीत घ्यावं, मला प्रेमाने मिठी मारावी, एवढीच तिची एक इच्छा आहे. पण या मनस्विनीने तिची ही इच्छा कधीच पूर्ण होऊ दिली नाही. कायम तिला सावत्रपणाची वागणूक दिली, तिला त्रास दिला, त्यामुळे ती आईच्या प्रेमाला तरसलीये. हे ऐकून तेजस्विनीला खूप वाईट वाटतं. सखीची आई जिवंत असताना, मी जिवंत असताना सुद्धा सखीला आईचं प्रेम मिळू शकलं नाही. तिचं बालपण हे आईच्या प्रेमाविनाच गेलं, त्यामुळे तिला खूप वाईट वाटतं. गौतम हा सखीबद्दल तिला सांगत असतो, पण सखी आता सखी सदन साहित राहतीये, मनासारखं जगतीये आणि खुश आहे. तेजस्विनी विचारते, तिचा नवरा कसा आहे?
गौतम सांगतो, ते तर तिच्याबरोबर खूप वाईट झालं, तिचं कान्हावर खूप प्रेम होतं, पण लग्न झाल्यानंतर आम्हाला कळलं की कान्हासुद्धा सरकारचाच प्यादा आहे. सरकारनेच सखीच्या आयुष्यात कान्हाला पाठवलंय, त्यामुळे त्या दोघांचं नातं ठीक नाहीये. पण सखी तिचं आयुष्य जगतीये आणि खुश राहण्याचा प्रयत्न करते. आणि ज्या दिवशी आपण दोघे इथून बाहेर पडू तेव्हा सखीला आपण सगळं सत्य सांगायचं. सरकारचा खेळ संपला की मग सखीला तिची आईसुद्धा मिळेल आणि प्रेमसुद्धा मिळेल, मग सगळं काही ठीक होईल. पण सगळ्यात आधी आपण इथून बाहेर पडायला हवं. वहिनी, आपल्याला हे दोर कापायला हवे, तिथे काही आहे का? असं म्हणून तो एक चाकू शोधून काढतो आणि या चाकूने आपल्या हातातील रस्सी कापतो आणि तेथून सुटतो. तो लगेचच तेजस्विनीला सोडवण्याचा प्रयत्न करतो. तेजस्विनी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, भाऊजी तुम्ही मला नका सोडू, तुम्ही जा, तुम्ही बाहेर जाणं जास्त महत्त्वाचं आहे. पण गौतम म्हणतो, नाही वहिनी, मागील इतक्या वर्षांपासून तू हा त्रास सहन केलाय, आता मी तुला तो त्रास सहन नाही करू देणार. तर तेजस्विनी गौतमला समजवण्याचा प्रयत्न करत असते, गौतम भाऊजी माझा ऐकण्याचा प्रयत्न करा, समजून घ्या, मला सरकारने धमकी दिली आहे, ज्या दिवशी मी या कालकोठडीच्या बाहेर जाईल त्या दिवशी ती सखीचा जीव घेईल आणि आपण इथून पळून गेल्यानंतर सखीच्या जीवावर मोठा धोका येऊ शकतो, कारण सरकार ही काही साधीसुधी नाहीये, तिची माणसं सगळीकडे आहेत आणि आपल्याला तिच्यासमोर प्रतिकार करणं खूप अवघड होईल. पण गौतम तिचं काहीच ऐकून घेत नाही, तिला सोडवतो आणि म्हणतो, वहिनी चल माझ्याबरोबर, मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये, मी राघवदादाला काय तोंड दाखवेल, सखीला काय उत्तर देईल जेव्हा ती मला विचारेल की माझ्या आईला का नाही आणलं, तू एकटा का आलास, तिच्या जीवाला धोका झाला असताना, तू चल माझ्याबरोबर. पण तेजस्विनीची तीच कॅसेट सुरू असते, नाही भाऊजी मला नाही यायचंय, तुम्ही येथेच थांबा. तेजस्विनीला हेच कळत नाही की जर आपण येथून सुटलो तर सरकारचा खेळ संपणार आहे. ज्या दिवशी आपण सखीसमोर उभं राहू त्या दिवशी सगळं सत्य जगासमोर येईल आणि मग सरकार काहीच करू शकणार नाही. पण तेजस्विनी खूप घाबरलेली असते आणि मनस्विनीने सरकारने आजपर्यंत तिच्या मनात जी भीती निर्माण केली आहे त्या भीतीमुळे आता पळून जाण्याची एवढी चांगली संधी असताना सुद्धा ती संधी तेजस्विनी सोडते. पण गौतम मात्र तिला फोर्स करत असतो, नाही वहिनी तुला माझ्याबरोबर यावंच लागेल, आणि तो तिचा हात ओढून तिला कालकोठडीच्या बाहेर नेऊ लागतो. पण त्याच वेळेस सरकारचे गुंड तेथे येतात. या दोघांच्या हातामध्ये रिव्हॉल्वर असते, बंदूक असते आणि ते म्हणता हँड्सअप. तेजस्विनी आणि गौतम खूप घाबरतात आणि दोघेही हात वर करतात आणि हा दुसरा गुंड, सरकारचा गुंड, गौतमची चांगलीच धुलाई करू लागतो. त्याचं डोकं तो जोरात खुर्चीवर आदळतो, त्याला मारहाण करू लागतो. एक गुंड हा तेजस्विनीवर बंदूक रोखून उभा असतो. त्यामुळे तेजस्विनी गौतमला काहीच मदत करू शकत नाही आणि गौतमची ही अवस्था पाहून तेजस्विनी रडू लागते. जे आपल्याबरोबर घडलंय तेच त्याच्याबरोबर सुद्धा घडतंय म्हणून तिला वाईट वाटतं. पण मी गौतम भाऊजींना वाचवणार, त्यांना त्रास नाही होऊ देणार हा विचार करून तेजस्विनी आजूबाजूला पाहते. तेवढ्यात तिला एक काठी दिसते. या गुंडाचं लक्ष नाहीये हे पाहून ती काठी उचलते आणि या गुंडाच्या हातावर जोरात मारते. ही बंदूक खाली पडते. तेजस्विनी लगेचच बंदूक उचलते आणि या दोन गुंडांवर रोखते आणि म्हणते, आता तुमचा खेळ संपला, गौतम भाऊजींना येथून जाऊ द्या, नाहीतर मी दोघांना मारून टाकेल. हे ऐकून हे गुंड खूप घाबरतात. गौतम खुश होतो आणि म्हणतो, वहिनी तू पण चल माझ्याबरोबर. पण तेजस्विनी म्हणते, नाही भाऊजी, तुम्ही इथून पळून जा, सखीला सगळं सांगा, माझा विचार करू नका. तुम्ही सखीला सगळं सांगितलं ना तरी मला आनंद होईल, तुम्ही जा इथून. गौतमचा नाईलाज होतो आणि गौतम तेथून पळून जातो. हे दोन गुंड खूप चिडतात. तेजस्विनी खुश होते की गौतम इथून पळून गेलाय. तेजस्विनी या दोन गुंडांना म्हणते, आता तुमच्या सरकारचा खेळ संपला, गौतम भाऊजी इथून पळून गेले, आता ते सखीकडे जातील आणि सखीला तुमच्या सरकारचं सत्य सांगतील. तिचे दिवस भरले, तिच्या पापांचा घडा भरलाय. पण हे गुंड घाबरण्याऐवजी राक्षसासारखे हसू लागतात. तेजस्विनीला मोठा धक्काच बसतो. हे गुंड म्हणतात, तुला काय वाटतं तो गौतम बाहेर जाईल आणि सगळं सत्य सांगेल का सरकारचं? पण सरकारने आधीच व्यवस्था करून ठेवली. सरकारला माहीत होतं की गौतम येथून पळून जाणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नको, सरकारचं काहीच वाकडं होणार नाहीये, तिचं सत्य कोणालाच कळणार नाहीये. तेजस्विनीला मोठा धक्काच बसतो की सरकारला हे सगळं माहीत होतं आणि तिने आधीच काय व्यवस्था करून ठेवली आहे. इकडे गौतम हा सरकारच्या अड्ड्यातून पळून जातो. त्याला खूप लागलेलं असतं, डोक्यातून रक्त वाहत असतं, त्याची अवस्था बिकट असते. पण तरीही आपल्याला सरकारचं सत्य लवकरात लवकर सखीला सांगायचंय आणि तेजस्विनी वहिनीला सोडवायचंय म्हणून तो जीवाचं रान करून धावत असतो आणि कसाबसा सखी सदन चाळीमध्ये पोहोचतो, सखीच्या खोलीवर पोहोचतो. सखी आणि कान्हा गौतमला पाहतात. गौतमची ही अवस्था पाहून त्याच्या डोक्याला लागले हे पाहून दोघे खूप घाबरतात. सखी आणि कान्हा गौतमला खोलीमध्ये घेऊन जातात, त्याला बसवतात आणि विचारतात, काय झालं काका, तुला एवढं कसं लागलं? तर गौतम म्हणतो, सखी ते सोड, मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तर कान्हा म्हणतो, काका आधी मलमपट्टी तर करून घ्या, मग नंतर बोला. तर काका म्हणतो, कान्हा तू बाहेर जा, मला सखीशी महत्त्वाचं बोलायचंय. कान्हा खोलीबाहेर निघून जातो. गौतम सखीला म्हणतो, सखी तू येथे बस, मला तुला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तर सखी म्हणते, काका मी सगळं ऐकून घेईल, पण तुला किती लागलंय, आधी मला मलमपट्टी तर करू दे. असं म्हणून ती मलमपट्टीचं सामान आणायला जाते आणि त्याच वेळेस गौतमच्या फोनवर चक्क तेजस्विनी वहिनी म्हणजे सरकारचा कॉल येतो. गौतमला मोठा धक्काच बसतो. गौतम फोन उचलतो तर हा व्हिडिओ कॉल असतो आणि त्याला व्हिडिओ कॉलवर जे काही दिसतं त्यामुळे त्याला जबर धक्काच बसतो, कारण या व्हिडिओ कॉलमध्ये चक्क कुल्फी असते, गौतमची मुलगी, आणि कुल्फीच्या डोक्यावर सरकारने बंदूक लावलेली असते, रिव्हॉल्वर पकडलेली असते आणि सरकार ही चक्क त्याला म्हणते की तुझी मुलगी माझ्या निशाणावर आहे आणि जर तू सखीला माझं सत्य सांगितलं, तेजस्विनी मनस्विनी यांच्याबद्दल काहीही सांगितलं ना तरी मी या कुल्फीचा जीव घेईल, तिला मारून टाकेल. हे ऐकून गौतमच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला मोठा धक्काच बसतो. सरकार इतक्या खालच्या पातळीला उतरू शकते हे त्याला माहीतच नसतं. म्हणजे सरकारने नेहले पे देहला टाकलाय. गौतमला सरकारचं सगळं सत्य तर कळलंय, परंतु आता सरकारने गौतमची दुखरी नस पकडलीये. गौतमच्या लहान मुलीचा जीव घेण्याचा प्रयत्न ती करणार आहे आणि चक्क गौतमला ब्लॅकमेल करणार आहे. म्हणजे गौतमला सगळं सत्य माहीत असताना सुद्धा सरकार, तेजस्विनी, मनस्विनी हे सगळं सत्य माहीत असताना सुद्धा तो सखीला काहीच सांगू शकणार नाही आणि काहीच करू शकणार नाही. एकूणच आजचा एपिसोड खूप भारी होता. जेव्हा तेजस्विनी आणि गौतम एकमेकांशी बोलत होते तेव्हा खूप भारी वाटलं. हा सीन खूप इमोशनल होता, कारण इतक्या वर्षानंतर त्यांची भेट झाली होती आणि गौतम हा सखीबद्दल तेजस्विनीला सगळं सांगत होता. पण जेव्हा तेजस्विनी आणि गौतम या दोघांना पळून जाण्याची संधी मिळाली तेव्हा तेजस्विनी सुद्धा पळून गेली असती तर बरं झालं असतं. म्हणजे ती नक्कीच सखीला भेटली असती आणि मग सरकारला काहीच करता आलं नसतं. पण सरकार खूप कपटी कारस्थानी आहे. तिने येथे सुद्धा गौतमची बोलती बंद केली आहे. कुल्फीच्या जीवाचा आधार घेऊन तिने गौतमला ब्लॅकमेल केलंय. मग आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे, कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू गौतम हा सरकारला विनंती करेल, कुल्फी खूप लहान आहे आणि तू तिच्या जीवाशी खेळू नको. तर सरकार म्हणेल, उलट मला लहान मुलांचा जीव घ्यायला तर खूप आवडतं आणि जर तू सखीला माझं सत्य सांगितलं तर तू तुझ्या कुल्फीला पुन्हा कधीच जिवंत पाहू शकणार नाही, मी तिचा जीव घेईल. हे ऐकून गौतमची बोलती बंद होणार आणि तो सखीला काहीच सांगणार नाही. तर दुसरीकडे सखीला समजणार की सरकार ही चक्क कुल्फीचा जीव घ्यायला निघालीये आणि ती एक मोठी बंदूक तिच्यावर ताणतीये, रायफल तिच्यावर ताणतीये. हे पाहून सखी खूप घाबरणार आणि चक्क सरकारच्या बंगल्यावर ते येईल, सरकारचे पाय धरून तिची माफी मागेल आणि ती सरकारला म्हणेल, सरकार तुम्हाला जे हवंय ते मी करायला तयार आहे, मी सखी सदन चाळीत नाही राहणार, मी माझी हार स्वीकारते, मी चॅलेंज हरलीये, तुम्हाला ज्या कागदांवर सह्या घ्यायच्या त्या कागदांवर माझ्या सह्या घ्या, प्रॉपर्टी तुमच्या नावावर करून घ्या, परंतु मला माफ करा, कुल्फीला सोडून द्या, तिचा जीव घेऊ नका. आणि ती चक्क या पेपर्सवर सह्या करायला तयार होईल आणि सरकार चक्क तिच्यासमोर हे पेपर्स पकडणार आणि तिला संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायला सांगणार.
म्हणजे आजपर्यंत जी सरकार लपून छपून वार करत होती, आता ती चक्क मशीन गन रायफल चालवतीये आणि सखी, गौतम या सगळ्यांना जीवाची धमकी देतीये. मग सरकारच्या पापाचा घडा हा खरंच भरत आलाय. लवकरच तिचं खरं रूप सगळ्यांसमोर येणार आहे एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, सरकारचं सत्य हे गौतम सखीला सांगेल का? तो कुल्फीच्या जीवाची इतकी मोठी रिस्क घेईल का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.